संजय दादा, तुमचं मनपूर्वक स्वागत आणि तुम्हाला पण राम लालाची. हा श्रीराम कसा होता किंवा ayodhyaमध्ये नक्की कुठला राम याची प्रतिष्ठापना केली जाणार आहे याचा सस्पेन्स आपल्याला खूप दिवस होता. पण राम कसा होता? श्रीराम रमेती रामेती रमे रामे मनोरमे सहस्त्रनाम तत्तुल्यम.
एडिट फायनल व्हायच्या आधी अगदी मला वाटतं एक 15-20 दिवसापूर्वी ते लॉक झाले. पण ही गाणी करताना जी प्रेरणा मिळाली ती फक्त आणि फक्त प्रभू श्रीरामांमुळे मिळाली आणि त्यांनीच हे काम माझ्या हातून, मी फक्त माध्यम आहे. मी गेले 17 वर्ष चित्रपटसृष्टीमध्ये म्हणजे ॲज अ संगीतकार काम करतोय, पण मी हे स्वतःला नव्याने रिइन्व्हेंट करतोय, रिस्टार्ट करतोय माझ्या आयुष्याला SD सद्गुरू म्हणून. आणि त्या प्रोजेक्टची सुरुवात ही प्रभू श्रीरामांच्या नावाने होते, त्या मिशनने होते, मिशन अयोध्येने होते. ही माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे.
आठवत असेल, मागच्या वर्षी हीच वेळ होती. अख्खा देश राममय झाला होता. सगळीकडे रामाची गाणी, अल्बम, कार्यक्रम जोशात चालू होते, जोरात चालू होते. झेंडे सगळीकडे लागले होते, कारण आपण राम मंदिराचा जल्लोष करायला तयार होतो. आज हीच वेळ आहे. आज एक वर्ष पूर्ण होणार आहे पुढच्या महिन्यात.
राम नाम जय घोष गुंजे अंबरी, तूच माझी ayodhya तूच पंढरी, बाळ गोपाळांच्या संग नाचतो हरी, एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र कानी फुंकला. राम राया राम राया, बाळ कौशलेचा राम राया. दुःख हरते पाप सरते, दर्शन मात्रे रामाच्या, होती सरळ मार्ग पुढचे, महिमा.
हाच राम नामाचा जन्म अहिल्या शबरी जटायू, राम नामे उद्धरिला, व्यर्थ अहंकाराने भुलला, अंती रावण ही शरला, राम नामे पाषाण जळी तरला, वाल्याचा वाल्मिकी ऋषी ठरला, एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र कानी पुंगला. राम राया राम राम राघव जन्मियला, निपुण नरेशा रामवतारी, ब्रह्मांडे ज्या व्यापियला, वारसा लाभला भरत भूमीला, नित्य राजा रामाचा भाव सोहळा, एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र कानी पुंगला. राम राया राम राया, बाळ कौशलेचा राम राया, प्रिय जानकीचा राम राया, बंधू लक्ष्मणाचा राम राया, महारुद्र प्रिय राम राया.